KAYDA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर तीन हजार एकशे नव्वद कोटींचा घोटाळा बिनबुडाचा. धाराशिव जिल्ह्याचे माजी आरोग्य तथा पालकमंत्री तानाजी सावंत यांच्यावर तीन हजार एकशे नव्वद कोटींचा जो आरोप केला आहे तो चुकीचा आहे. जी योजना ठरलेल्या रकमेत पूर्ण होत नसताना देखील शासकीय तिजोरीला धक्का न लावता ती पूर्ण केली, यात कसला घोटाळा, असे परंडा पत्रकार परिषदेमध्ये माजी सभापती दत्ता अण्णा साळुंखे यांनी सांगितले. जो माणूस लोकांच्या हितासाठी धडपडतो तो का चोरी करेल? आणि हा माणूस आम्ही मंत्री नसतानाही पाहिला आणि मंत्री असताना देखील पाहिला. हा फक्त जनसेवा करतो असे आमचे मत आहे. मग घोटाळा कसा करू शकतो? पत्रकारांना माझी विनंती आहे, आपण या सगळ्यांची शहानिशा करावी. पहा काय म्हणालेत माजी सभापती, पाहूयात. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी कायदा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा.
जवळचं काय नाही, हा माणूस आम्ही जवळ बघितलाय, मंत्री असताना बघितलाय, नसताना बघितलाय. सर्वसामान्य लोकांना ज्या पद्धतीनं हात दिला सोडून, मग दवाखाना असेल किंवा कोणते कोणाच्या अडचणी शिक्षणाच्या असतील किंवा अन्य कुठलेही समाजाचे प्रश्न असतील, त्या त्यावेळेस इतक्या सरळ हातानं माणूस जो मदत करतो ह्याला कोणाचे पैसे खायची गरज नाही. आम्ही जवळ बघितले, आम्ही स्वतः अडीच वर्ष साहेब आता मंत्री होते किंवा एकोणीसच्या काळामध्ये सहा महिने मंत्री होते त्यावेळेस बघितलेले आहे. त्यामुळं विरोधक काय बोलतात हा विषय नाही. तुम्ही पत्रकार आहात, जो न देखे कवी तो देखे रवी. जो कुणाला दिसत नाही ते तुम्हाला दिसतंय. तुम्ही चौकशी करा ना या गोष्टीची, कुठं खाल्लंय काय नाही. आम्ही काय आमच्या लेकराला चांगलं म्हणेल, पण तुम्ही चौकशी करा. व कोणीतरी बातमी दिली की त्याचं वाजवायचं ही उपयोगाचं नाही ना.